महाराष्ट्रातील एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे पाहिले जाते. त्यामुळे त्यांनी सध्या महाराष्ट्रभर केंद्र सरकार व भाजप शासनाच्या विरोधात रथयात्रा काढलेली असून त्यात भाजप सरकारने व विशेषतः पंतप्रधान मोदींनी लोकांना दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देणारी व्हिडिओ क्लिप एलसीडीद्वारे दाखवत गावोगावी रथयात्रा काढलेली आहे. मोदी सरकारच्या चाय पे चर्चा या विरोधात होऊ द्या चर्चा अशा आशयाची ही व्हिडिओ क्लिप असून यात अनेक आश्वासनांची प्रत्यक्ष भाषणे आहेत. पुणे जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष माऊली कटके यांच्या नेतृत्वाखाली हा रथ शिरूर शहरात आला होता. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त करत भाजप सरकारवर निशाणा साधला. जुन्या नगर परिषदेसमोर हा रथ शुक्रवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी आला होता. यावेळी तालुका संपर्क प्रमुख मनोज इसवे, उपजिल्हा प्रमुख मच्छिंद्र गदादे, जिल्हा समन्वयक राजेंद्र शिंदे, तालुका प्रमुख पोपट शेलार, शहर प्रमुख व माजी नगरसेवक संजय देशमुख, उपशहर प्रमुख महादेव कडाळे, सुनील परदेशी, माणिक गव्हाणे, संतोष पवार, राजू चोपडा, उमेश जाधव, पप्पू गव्हाणे, खुशाल गाडे, शिवाजी मचाले, जालिंदर कुरंदळे आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
बोल घेवड्या भाजप सरकारच्या या चित्रफितीद्वारे सन्माननीय उद्धव साहेबांनी जे नागडे उघडे केलेले आहे ते आम्ही सकाळपासून या तालुक्यातील वीस गावांना वाड्या वाड्या वाड्यांना फिरून हे चित्रपट दाखवले. प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लोकांना भाजपचं खरं रूप कळतंय आणि कळायला लागलंय. निवडणुकीमध्ये ह्या आश्वासांचा सगळा पोल खोलून यांची जागा जागा यांना आपण दाखवूया.
या पद्धतीचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये, गाव खेड्या वस्तीवरती, शहरामध्ये संपूर्ण या ठिकाणी चालू आहे. दोन हजार चौदा साली ज्या पद्धतीनं मोदी सरकारनं चाय पे चर्चा अशा प्रकारची जी चालू केली होती आणि सद्य परिस्थिती देशामध्ये कशा पद्धतीची आहे या संदर्भात त्यावेळी जो उहापोह केला होता, त्याच पद्धतीनं तशाच पद्धतीनं त्याला तोडीस तोड उत्तर म्हणून आदरणीय उद्धवजींनी ही संकल्पना मांडलेली आहे की दोन हजार चौदाच्या नंतर आता जवळपास साडेनऊ वर्ष झालेत. साडेनऊ वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं या देशामध्ये कशा पद्धतीचा कारभार हाकलेला आहे, कशा पद्धतीने गोरगरीब जनतेची लूट केलेली आहे, कशा पद्धतीने हे जे टॅक्स लावलेले आहेत ते कशा पद्धतीने लावलेले आहेत, त्याचप्रमाणे शेतकरी असेल, कामगार असेल मध्ये कशा पद्धतीचा असंतोष आहे हा दाखवण्यासाठी आणि या गोष्टींची चर्चा करण्यासाठी आतापर्यंत ज्या पद्धतीनं त्यांनी जे काही स्मारकाचं त्यांनी भूमिपूजन केलं, मात्र शिवस्मारकाची अजून अरबी समुद्रामध्ये साधी वीट सुद्धा उभारली गेली नाही. हजारो प्रकारच्या पोकळ गोष्टी आणि गप्पा आणि आश्वासनं या मोदी सरकारनं दिलेली आहेत.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून होऊ दे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेना भवन मुंबई येथून आमचे शिरूर हवेलीचे संपर्क प्रमुख मान या कार्यक्रमासाठी त्यांनी तिने आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये माननीय पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी यांच्या संकल्पनेमधून आज जी एक ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत बोलगेवड्या सरकारच्या योजनांचा भांडाफोड होऊन जाऊ दे चर्चा या कार्यक्रमाचं महाराष्ट्रभर आयोजन केलं आहे.
जवळ.
त्यानिमित्ताने शिरूर तालुक्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून गावागावात वाडी वस्तीवर जाऊन साहेबांनी जी चित्रफीत त्यांच्या संकल्पनेतून तयार केली ती लोकांपर्यंत दाखवण्यात आली. लोकांचा रिस्पॉन्स इतका छान होता की जी चित्रफीत बनवली ती अतिशय योग्य आहे आणि खरंच भाजप सरकारने फसवणूक केली आहे. लोकांनी सांगितलं कर्जमाफ झालं नाही, लाईट मोफत भेटली नाही, मराठा आरक्षण भेटलं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचे जे भूमिपूजन झालं ते उभं राहिलं नाही, आंबेडकरांचं बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक होणार होतं ते झालं नाही. अतिशय जनतेची फसवणूक केलेलं सरकार शेतकऱ्यांना कांद्याच्या पर्यंत ते टमाट्यापर्यंत निराश करणारं हे सरकार. अशा सरकारच्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसला जनता म्हणजे आम्ही निश्चित दाखवून देऊ आणि भाजप सरकारला धडा शिकवू, एवढंच बोलतो आणि थांबतो.